नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण आलोय बघा आपल्या आडसच्या बाजारामध्ये. तर चला तुम्हाला दाखवतो बाजार कसा भरला ती. तर इकडं बघा, हे आहे अडका दिसतोय आणि इकडे बघा आता हे सगळे व्यवहार चालू आहेत बघा, इथं व्यवहार चालू आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला समोर दाखवतो अजून बाजार बघा, हे शेळ्याचा बाजार आहे. बाबा कसे विकायला लागलेत बघा इकडं दावे आणि बारीक बारीक पिल्ले पण आहेत, मोठे पण पिल्ले आहेत. तर चला तुम्हाला समोर दाखवतो अजून बाजार भरपूर भरलाय. आणि ह्या का इकडं बकरे आहेत मोठमोठे. तर चला बघा इथं दावण बांधायला चालू आहे ह्या का. आणि आता बाजार भरलाय, फुल भरलाय बरं का बाजार. बघू शकता इकडं सगळा बाजार भरलेला आहे आणि व्यवहार चालू आहेत काही. आणि इकडं सगळे फुल आले तिकडं बकरे शेळ्या भरपूर बाजार भरलाय. अजून बैलाचा बाजार भरला नाही बघा, होंडे पण शेळ्या आहेत आणि क्वालिटीची शेळ्या आहेत बघा. इकडं दावण लावली अशी. तर बघू शकता आमच्या आडसचा बाजार ही. आणि हे बघू शकताय केज तालुक्यातला आडस बाजार एकदम भारी जबरदस्त क्वालिटीच्या शेळ्या इथं येतात. बीड जिल्ह्यातला हायेस्ट स्कोअर होणारा बाजार शेळ्या विक्रीचा. तर बघू शकता हे. आणि हे विक्रीसाठी बसलेले दावे घेऊन भरपूर असं मंडळी व्यापारी सगळे इथं येतात खरेदी विक्रीसाठी. तर बघू शकता हे बोकडं आणि हे अशा पद्धतीनं चालू आहे बाजाराचा. तर बघू शकता भरपूर असं आलेत इथं. तर इथं व्यवहार चालू आहेत काही. तर बघू शकता हे बारीक मोठे सगळे आलेले आहेत.